shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 14 जानेवारीला म्हणजेच बुधवारी आलेली आहेत मकर संक्रांत. इंग्रजी नवीन वर्षातील पहिलाच येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. या मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो, जो आपण उद्या 13 जानेवारीला साजरा करणार आहेत. आणि भोगीच्या दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीचा हा सण साजरा केला जातो. या संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत देखील साजरी केली जाते, म्हणजेच संक्रांतीला कर देखील असते, ज्याला आपण किंक्रांत असं म्हणत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप महत्त्व दिले जाते. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तो दिवस म्हणजे मकर संक्रांती. यंदा 14 जानेवारीला हा सण संपूर्ण देशभरामध्ये साजरा केला जाणार आहे आणि या दिवशी सूर्याचे दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होते, ज्याला शास्त्रामध्ये देवांचा दिवस मानला जातो. तर दक्षिणायनाला देवांची रात्र म्हटले जाते. मकर संक्रांतीला स्नान, दान, जप, तप आणि धार्मिक विधींना विशेष महत्त्व आहे. आणि याच मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. आणि असे देखील म्हटले जाते की या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या 60,000 पूर्वजांना मोक्ष प्राप्त झाला होता. आणि म्हणून या दिवशी पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान केले जाते. आणि त्यात प्रामुख्याने अक्षदा म्हणजे तांदूळ आणि तिळाने हे श्राद्ध आणि तर्पण केले जाते. आणि तेव्हापासून मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि तिळाचे महत्त्व हे सांगितले गेले आहे. या दिवशी आपण पितरांसाठी तर्पण केले तर पितरांच्या आत्म्याला शांती मिळत असते आणि आपले सर्वांचे कल्याण होण्यासाठी पूर्वज हे आपल्याला आशीर्वाद देत असतात. आणि म्हणून धार्मिक मान्यतेनुसार या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला तिळाचे 6 प्रयोग जे आहेत तर ते करायचे असतात, म्हणजे 6 उपयोग करणे अत्यंत पुण्यदायक मानले गेले आहे. म्हणून या संक्रांतीच्या दिवशी सकाळी तीळ मिसळलेल्या पाण्याने स्नान करावे, तिळाचं दान करावं, तिळाचे पदार्थ खावेत, पाण्यात तीळ अर्पण करून सूर्यदेवाला जल अर्पण करावं, तिळाचे हवन घरामध्ये करावे, तसेच तिळाचे उटणे अंगाला लावून या दिवशी स्नान करावे, तसेच पिण्याच्या पाण्यामध्ये तीळ टाकून हे पाणी प्यावे. असं केल्याने पितरांचे आशीर्वाद हे आपल्याला कायम मिळतात. आणि यासोबतच या मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक सुवासीन स्त्री हळदी कुंकू करत असते, घरामध्ये सुगड पूजत असते, ज्याला अनेक ठिकाणी खण देखील म्हटलं जातं. जी मातीची बोळके असतात तर ती घेतली जातात, ते स्वच्छ करून त्यामध्ये वौसा भरला जातो आणि त्याची पूजा या मकर संक्रांतीच्या दिवशी केली जाते. आणि जेव्हा तुम्ही या मकर संक्रांतीच्या दिवशी घरामध्ये सुगड पूजणार आहे तेव्हा त्या सुगडाचे पूजन करत असताना आपल्याला त्या सुगडामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे.
ही वस्तू जर आपण त्या सुगडात टाकली तर आपल्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतात. घरातील दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊन पुढील 33 वर्ष धन, धान्य, संपत्ती ही आपल्याला कधीच कमी पडत नाही. आणि सोबतच वर्षभर माता लक्ष्मीची कृपा ही आपल्या कुटुंबावर, आपल्यावर राहत असते आणि स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सुगडात टाकायच्या आहेत, हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहे तर ही वस्तू आपल्याला सुगडामध्ये केव्हा टाकायच्या आहेत, जेव्हा तुम्ही घरामध्ये सुगड पूजन करणार आहे, खणाची पूजा करणार आहे, तेव्हा तुम्हाला पूजा करतानाच ही जी वस्तू आहे तर ती सुगडामध्ये टाकायची आहेत. आता तुम्ही सुगड पूजन जे आहे तर ते शक्यतो सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण धार्मिक ग्रंथानुसार सुगड पूजन जे आहे तर ते सकाळी 12 वाजण्याच्या आत करावं. संपूर्ण दिवसभर आपल्या घरामध्ये ही जी पूजा आहे तर ही राहते आणि यामुळे दुर्गा देवीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आता या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. असं म्हटलं जातं की ज्या दिवशी जो व्यक्ती मकर संक्रांतीला दोन वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करत नाही तो नेहमी आजारी आणि सदैव गरीब राहतो. त्यामुळे घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या दोन वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्याच आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी बघा संक्रांती देवी ही पिवळ्या रंगावर आलेली आहे, त्यामुळे आपल्याला चुकूनसुद्धा पिवळ्या रंगाचं वस्त्र हे परिधान करायचं नाही. घरातील मुलांनासुद्धा पिवळ्या रंगाचे कपडे तुम्ही घालू नका. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेले असते तर ते आपण परिधान करू नये. म्हणून पिवळ्या रंगाचे वस्त्र सोडून तुम्ही कोणत्याही रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा, कलशात शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत, थोडेसे फुलांच्या पाकळ्या, हळद, कुंकू, अखंड अक्षदा टाकायच्या आहेत आणि हे जल तुम्हाला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करणे खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी तुम्ही फक्त एवढा उपाय केला ना तरीही तुम्हाला सूर्यदेवाचा भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल. तुमच्यात असणारं आजारपण, गरिबी, दरिद्रता ही संपूर्णपणे नष्ट होते. इतकं महत्त्व या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करण्याला दिले जाते. म्हणून घरातील एक जरी व्यक्तीने हे जल अर्पण केले त्याचं फळ हे संपूर्ण कुटुंबाला मिळत असतं. म्हणून प्रत्येक घरामध्ये या संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचंच आहे. जल अर्पण करत असताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा.
आता हे सगळ्यात महत्त्वाचं काम तुमचं करून झालं की लगेच तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजासुद्धा करायची आहे. या दिवशी देवांना पांढरे तीळ टाकून त्या पाण्याने स्नान घालावं, यामुळे देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. आणि या दिवशी बघा देवतांचे सुद्धा दिवस सुरू होत असतात, म्हणून देवतांना सुद्धा तीळ टाकून स्नान घातले जाते. स्नान घालून झाले की छान देवघरामध्ये तुपाचा दिवा लावा, धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला संपूर्ण घर हे प्रसन्न करायचं आहे, वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि लगेच तुम्ही शक्यतो शक्य असेल तर सुगड पूजन जे आहे तर ते करून घ्यायचं आहे. परंतु घरामध्ये देवपूजा करण्या अगोदर, सुगड पूजण्याच्या अगोदर तुम्हाला तुमचं घर जे आहे तर ते सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायचं आहे. कारण असं म्हणतात की या दिवशी माता लक्ष्मी ही प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि याच दिवशी संक्रांती देवी ही पृथ्वीवरती अवतरलेली असते. त्यामुळे आपल्याला आपलं घर हे स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवायचं आहे. म्हणून घराची फरशी सर्वप्रथम पुसून घ्या आणि यानंतर देवपूजा करून तुम्हाला सुगड जे आहे तर ते पूजायचे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुगड हे किती पूजावे, तर बघा एक सुवासीन स्त्री असेल तर तिच्यासाठी तिने 5 सुगड घ्यावे. घरात 2 स्त्री असतील तर दोघींसाठी 2 सुगड तुम्हाला घ्यायचे आहेत आणि तिसरा एक तुळशीसाठी सुद्धा घ्यायचा असतो. प्रत्येक घरामध्ये सुद्धा तुळशीसाठी सुगड जो आहे तर तो पूजला जातो. आणि जर तुमच्या घरामध्ये तुमची सासू ही हयात नसेल, जसे की बघा म्हणजे आपली सासू ही अयोपणी गेलेली असेल, आपल्या सासऱ्यांच्या अगोदर ती वारलेली असेल आणि ती सध्या हयात नसेल तर तुम्हाला तिच्यासाठी सुद्धा एक खण जो आहे तर तो घ्यायचा आहे आणि तो सुद्धा तुम्हाला पूजायचा आहे. आता तुम्हाला समजच असेल की आपल्याला सुगड जे आहे तर ते किती घ्यायचे आहेत. सर्वप्रथम हे सुगड जे आहे तर ते व्यवस्थित तुम्हाला पुसून काढायचे आहेत. एका पाटावर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा अंथरून त्यावर तुम्हाला हे सुगड जे आहे तर ते ठेवायचे आहेत. सुगड ठेवण्यापूर्वी तिथे एक छान दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. सर्वप्रथम दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला सुगड हे पाटावरती ठेवून प्रत्येक सुगडाला हळदी कुंकवाची 5-5 बोटं जी आहेत तर ती साईडने ओढून घ्यायची आहेत आणि या सुगडामध्ये तुम्हाला वौसा भरायचा आहे. आता या वौशामध्ये बघा गाजर, बोरं, उसाची पेरे, मटार, त्याचबरोबर कापूस, शेंगदाणे या ज्या काही वस्तू असतात ना त्या त्यामध्ये भरल्या जातात. आणि या वस्तू तुम्हाला त्या सुगडामध्ये भरण्या अगोदर तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची वस्तू ही त्या सुगडात टाकायची आहे, जी लक्ष्मीकारक आहे, ते म्हणजे तांदूळ. तर तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, अखंड घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले असे घेऊ नका. मुठभर अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि प्रत्येक सुगडामध्ये तुम्हाला सर्वप्रथम हे थोडे थोडे तांदूळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि प्रत्येक सुगडामध्ये तुम्हाला 1-1 रुपयाचं नाणंसुद्धा टाकायचं आहे आणि त्यावरून तुम्हाला हा जो वौसा आहे तर तो भरायचा आहे.
आणि यानंतर प्रत्येकी सुगडाला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती जी आहे तर ती ववळून घ्यायची आहेत आणि मनोभावे नमस्कार करायचा आहेत. आणि संपूर्ण दिवसभर तुम्हाला हे सुगड जे आहे तर तिथेच आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. सायंकाळी 3:30-4 वाजल्यानंतर काय करायचं आहे, ते सुगड आपण पूजन केलेलं आहे तर त्यातील एक सुगड जो आहे तर तो तुम्हाला तुळशीपाशी ठेवायचा आहे, एक तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि एक सुगड जो आहे तर तो आपल्याला स्वतःसाठी ठेवायचा असतो. आणि उरलेले जे 2 सुगड असणार आहेत तर ते तुम्हाला तुमच्या घरी 2 सुवासिनी स्त्रिया बोलावून त्यांना वाण म्हणून द्यायचे आहेत. आता बऱ्याच ठिकाणी बघा या मकर संक्रांतीच्या दिवशी वौसा घेण्यासाठी मंदिरामध्ये सुद्धा जात असतात आणि जर तुम्ही मंदिरामध्ये जाणार असेल तर तुम्ही हे 2 सुगड मंदिरामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकतात आणि तिथे मंदिरामध्ये कुणी बायका पूजेसाठी येतात तर तिथे जाऊन तुम्ही हे सुगड त्यांना देखील देऊ शकता. आता जशी पद्धत तुमच्याकडे आहे त्या पद्धतीने तुम्ही हे जे आहे तर ते करायचं आहेत. आणि जेव्हा तुम्ही सुवासिन स्त्रियांना हे सुगड म्हणजे हा वौसा देणार आहे ना, तेव्हा सर्वप्रथम त्या स्त्रियांना हळदी कुंकू लावा, कारण मकर संक्रांतीचा सण हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा असतो. म्हणून सर्वप्रथम तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर तुम्हाला वाण म्हणून हे सुगड जे आहे तर ते द्यायचे आहेत. त्याचबरोबर बघा तुम्ही यंदा मकर संक्रांतीला 5 स्त्रियांना कुंकवाची डब्बी जी आहे तर ती नक्की द्या. कुंकू हे सौभाग्याचं लेणं मानलं जातं आणि संक्रांतीचा सण देखील सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो. आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच 5 स्त्रियांना हळदी कुंकवाची जी डब्बी असते तर ती नक्की दान करा. या दिवशी बघा दानाला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही हळद आणि कुंकू जर दान केलं तर तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्त होत असतं. म्हणून तुम्ही हा एक उपाय देखील यंदा मकर संक्रांतीला करू शकता. आता जे आपण सुगडामध्ये 1-1 रुपयाचे नाणे टाकले होते तर ते काय करायचे, तर बघा शक्य असेल तर तुम्ही त्याच्यासहित दान करायचं आहे आणि ते जर तुम्हाला शक्य नसेल तर सुगडामधून ते तुम्हाला सर्व नाणे काढून घ्यायचे आहेत आणि ती सर्व नाणी तुम्हाला घेऊन त्यासोबत थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहेत. हे तीळ आणि हे नाणे जे आहेत तर ते तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये जाऊन दान करून यायचं आहे. या दिवशी सांगितल्याप्रमाणे दानाला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी आपण दान केलं तर त्याचं दुप्पट पटीने फळ आपल्याला प्राप्त होत असतं आणि ते आपल्याकडे अक्षय राहत असते. आणि म्हणून हा उपाय तुम्ही नक्की यंदा मकर संक्रांतीला करून पहा. हा उपाय केल्याने नक्कीच त्याचं शुभ फळ हे तुम्हाला प्राप्त होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.